आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या तपोवनात शेकडो ते हजारो वृक्षांची कत्तल केली जाणार असल्याचा आरोप पर्यावरण प्रेमींकडून केला जातोय. या सर्व झाडांवर कुऱ्हाड चालवली जाणार आहे.
तपोवनातील 54 एकर जागेवरती वृक्षतोड करण्यासंदर्भात महापालिकेनं झाडांवरती फुल्या मारल्या.
या विरोधामध्ये आता पुढाकार घेतलेला आहे सिने अभिनेते सयाजीशिंदे यांनी.
झाड म्हणजे आपला आई बाप आहे. आता आमच्या आई बापांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही गप्प बसणार का?
नाही.
अरे लाज वाटू द्या रे, थोडी लाज वाटू द्या, आई बापाचा खून करता लाज वाटू द्या.
वडाचे झाड आहे, मला 45,000 झाड तोडणार आहे, कर्जतला झाड तोडणार आहे.
तोडली सारी.
राय जय शंभूराजे. गप्प बसा हो गप्प बसा, झाडं पडतंय पडू द्या. गप्प बसा हो गप्प बसा, झाडं पडतंय पडू द्या. पान नाही पोस्टर लागतील, श्वास तोही जाहिरातीचाच घेऊ द्या. वन गेली तरी चालतील साहेब, विकास आला ना बस पुरे. वन गेली तरी चालतील साहेब, विकास आला ना बस पुरे. देवाचं घर टिकलं पाहिजे, जंगल गेलं तरी काय फरक पडे. वन गेली तरी चालतील साहेब, विकास आला ना बस पुरे. देवाचं घर टिकलं पाहिजे, जंगल गेली तरी काय फरक पडे. तपोवन म्हणे तपस्येचं स्थान, तपोवन म्हणे तपस्येचं स्थान. आता ते झालं प्लॉट नंबर 4. गोदावरी वाहते ध्यानासाठी नाही, आता ती वाहते फक्त उद्धारासाठी यार. शतायुष्य वृक्ष म्हणे मी काय केलं, शतायुष्य वृक्ष म्हणे मी काय केलं. सरकार म्हणे फायलामध्ये तोड मंजूर. कागद जिंकतो पाऊस हरतो, आपण म्हणतो हा चालेल साहेब, सर्व काही ठीकच आहे. हुशार सरकार, शूर सरकार. फोन तोडता रात्री जंगल तोड, दिवसा मग हरित क्रांतीचे मोठे मोठे बोर्ड. मरणारी मुळं कोण मोजतं? आपण मोजतो फक्त योजनांचे कोड. पाऊस गेल्यावर आठवण येते, अरे नदी कोरडी का? तोवर झाड गेलेलं, माती वाहलेली, आणि आपण म्हणतो हे निसर्गाचे नवे नियम. हा बाबा. लाडकी योजना थोडे पैसे, लाडका श्वास विकत येणार. लाडकी योजना थोडे पैसे, लाडका श्वास विकत येणार. ऑक्सिजनच्या बाटल्या गळ्यात आणि विकासाचे हार गळ्यात घाला. एखादा उठतो, ओरडतो, थांबा जंगल वाचवा हो.